ये नमस्कार एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहज स्वागत आहे पुराच्या पाण्यातून गाडी काढणे आले तरुणाच्या आंगलट थोडक्यात जीव बचावला मोटरसायकल गेली वाहून हदगाव तालुक्यातील कवडी येथील तरुणाने पुराच्या पाण्यातून मोटरसायकल काढण्याचा प्रयत्न केला असता पुराच्या प्रवाहाचा वेग जोराचा असल्याने त्यात ते त्याची मोटरसायकल वाहून गेली व वा तरुणाचे थोडक्यात प्राण वाचले आवाज देणाऱ्या इसमाने वारंवार आवाज दिल्याने मोटरसायकल स्वराचा थोडक्यात जीव बचावला खरोखरच आवाज देणाऱ्या तरुणाचे कौतुक करावे तेवढे थोडे सदर घटना हदगाव तालुक्यातील आहे तरुणांनी चुकीच्या जागी धाडस करू नये आपला जीव धोक्यात टाकू नये जीवन हे अमूल्य आहे एकमत लाईव्ह न्यूज मराठी पुसद सोयो हो थांबा थांबा सोरेव आपल्या हो, तर हा एक दिवस मात्र जाऊ नका पाणी जास्त आहे सोयो वापस या तोय रे वापस ये मी रोजचा हो गावातला हो अरे बाबा वापस हे बघू शकता मित्रांनो हा कवडीचा मित्र आहे मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही पण लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊ असतो त्याला वाचवायला पाहिजे होतं पण तो काटावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावं सांगण्याचे प्रयत्न केले पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहेची की बा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि पा धाराच्या विरुद्ध दिशेला ते जात आहेत त्यामुळे मी समजवण्याचे प्रयत्न केलेले आहेत पण बघू शकता तो मित्र पाण्याच्या मधोभागी गेलेला आहे आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचवण्यापेक्षा त्याचा व्हिडिओ घेत आहे पण नाहीलाच असतो मित्रांनो पाणी टोंगळ्याच्या वर गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही कारण पाण्याच्या मध्यभागी तो मित्र गेलेला आहे आणि खरोखरच आता पुढे काय घडेल याची मला काही माहिती नाही पण मित्रा तुला समजावून सांगतो मित्रा वापस ये मित्रा वापस ये त्या ठिकाणाहून गाडी वापस येऊ शकते बघू मित्रा शकता मित्रांनो असे तरुण मुलं जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवगा मार्ग तुम्ही जाऊ शकता तो कवडीचा आहे मित्र त्यांनी मला असं सांगितलेलं आहे पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही गाडी काटावर गेलेली आहे बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते पण बघा गाडी वाकली बहुतेक गाडी पाण्यामध्ये मित्र जीव वाचव वापस या गाडी दे वापस ये मित्र ये रे गाडी सोड ऐकव पाट गाडी काढून देतो तुला वापस ये मित्र वापशे अरे यार सोली गाडी वापस ये वापस सोड गाडी ये वापस ऐकू ये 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 वापस है। अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतक्या खूप घातक परिस्थिती आहे अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा लवकर वापस ये तु गाडी सकाळी काढून देतो धन्यवाद तो माघारी फिरलेला आहे आणि त्याचा जीव वाचला आहे बातमीला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा